नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि परी मी आता रेडी झालो आहोत. परी, आपण कुठं जात आहोत आता? <laughs> तर तिच्या स्कूलमध्ये फ्रेंड आहे तिचा मिर्झा, त्याचा बर्थडे आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आणि इन्व्हिटेशन कार्ड पण दाखवलं होतं. तर 12 वाजता पार्टी सुरू होणार आहे. आता वाजले आहे 11:30 आणि तिच्या फ्रेंडसाठी आम्ही गिफ्ट पण घेतलं आहे. ते काय गिफ्ट आहे ते पण तुम्हाला दाखवू आणि आम्हाला गिफ्ट रॅप पण करायचं आहे, हो ना परी? तर परीसोबत आम्ही सगळे जाणार होतो पण पॉसिबल झालं नाही मनोजला, कारण की पुढे पार्किंगचं काम चालू आहे. तर आणि परी बेलाला पण घेऊन जाणार नाही आम्ही, कारण की ती तिथे जाऊन त्रास दिला आणि तिचा झोपायचा टाइम पण झाला आहे. 11:30 ते 12मध्ये तिला झोप येते. तर मग 1-1.5 तासाची वेळ, म्हणजे 1-1.5 तास फक्त आम्ही तिथे राहणार आहोत आणि पटकन येऊन जाणार आहोत. आणि काय गिफ्ट घेतलं आहे ते पण तुम्हाला दाखवते, हा ना परी? चला <laughs> चला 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 चला. तर परीच्या फ्रेंडसाठी हे गिफ्ट घेतलं आहे, रोबोट, तुम्ही बघू शकता. आणि मुलांना हे खूप आवडतं, रिमोट कंट्रोलची कार आणि हे रोबोट आहे ना, आणि आतमध्ये ना रिमोट सुद्धा दिलेला आहे. आणि हे, हो ना, आणि हे गिफ्ट आम्ही पॅक करतो आणि त्यासोबतच तुम्हाला जे इन्व्हिटेशन कार्ड आलं होतं हे पण दाखवते, ज्यांनी बघितलं नसेल. आणि आणि त्याच्यासोबत एक छान अशी बॅग सुद्धा घेतली आम्ही. गिफ्ट रॅप केलं तर याच्यामध्ये आम्ही मस्त ठेवू. आणि मला पॉसिबल झालं तर मी तिथे नक्की शूट करण्याचा प्रयत्न करेल, कारण की इथे तुम्हाला माहिती आहे जास्त असं शूट म्हणजे अलाउड नसतं असं जास्त शूट करायचं लहान मुलांचं. तर परीचं मला फक्त परीच्या बाबतीत जर शूट करण्याचं झालं तर मी नक्की शूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि बर्थडे पार्टी कुठे आहे ते कॅफे पण मी तुम्हाला दाखवेल. चला आता पटापट आम्ही गिफ्ट रॅप करतो आणि नंतर आता आम्ही निघालो आहोत आणि मस्त ऊन पडलेलं आहे छान आज आणि हलकीशी थंडी पण आहे, है ना परी? आणि परी खूप एक्सायटेड आहे ना पार्टीमध्ये जायला. तर आता मनोज येईल थोड्या वेळात आणि आता आम्ही तिथे पोहोचतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता आम्ही ते पोहोचलो आहोत आणि हे कॅफे दिसतंय ना तुम्हाला, इथे बर्थडे पार्टी आहे आणि गिफ्ट पण रॅप झालेला आहे, हो ना? चला जायचं, चला. तर आता आम्ही आतमध्ये आलो आहोत आणि या टेबल्सवर लहान मुलांची बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे आणि ते वेगवेगळे स्नॅक्ससुद्धा ठेवलेले आहे. हे छान असं मस्त आहे ना डेकोरेशन केलेलं आहे.
परी, परी हॅपी आहे. तर या रूममध्ये पॅरेंट्स बसतील आणि वेगवेगळ्या कोल्ड्रिंक्ससुद्धा ठेवलेले आहेत.
मला खूप छान वाटते.
छान वाटतंय बर्थडे पार्टीला आल्यावर ना. मग काय काय आहे बाबा खायला?
सगळे हे बघ.
हो ना, <laughs> हो ना. मग आता काय मस्ती करते तू? ठीक आहे, कर मस्ती. ओके. तर काही लोक इथे आलेले आहेत आणि ते ड्रिंक्स पण घेत आहेत. तर इथे केक ऑलरेडी कट झाला आहे, मला ते शूट करता आलं नाही. आणि व्हेजमध्ये काय ऑप्शन्स होते ते मी तुम्हाला सांगते. इथं फ्रेंच फ्राईज होतं, परत पॉटॅटो वेजेस होते, सलाड होतं आणि कोल्ड्रिंक्ससुद्धा होत्या. आणि इथे नॉनव्हेजमध्ये पण भरपूर ऑप्शन्स होते आणि ज्यांना ड्रिंक्स घ्यायचे होते ते ड्रिंक्स पण घेत होते. तर इथे परी मस्त एन्जॉय करते, तिच्या फ्रेंडसोबत बसले आहे, मस्त फ्रेंच फ्राईज खात होते, चिकन नगेट्स खात होते. तर इथे त्यांनी म्युझिक बँडची पण अरेंजमेंट केली आहे आणि आता थोडा वेळ सुरू होईल आणि परी पण खूप एक्सायटेड आहे. ऑलरेडी ती डान्स करते खूप. तर माझं लंच झालं आणि केकसुद्धा खाऊन झाला. आता माझी फेवरेट कॅपेचिनो मी एन्जॉय करते. तर परी इथे तिच्या बेस्ट फ्रेंडसोबत डान्स करते आणि हे जे सॉन्ग आहे मला असं वाटतं फ्रेंच आहे. तर परीला रिटर्न गिफ्टमध्ये काय भेटलं परी?
हे भेटलं.
अरे वा, मेडल आहे, तर गोल्ड मेडल मिळालं. वाव.
चॉकलेट.
चॉकलेट आहे. चॉकलेट मिळालं. अजून?
ते खेळणार युनिकॉर्न्स.
आणि छान आहे ग.
काहीच नाही संपलं.
परी, कसं वाटलं ग तुला?
छान वाटलं.
कशी झाली तुझ्या बर्थडे पार्टी, तुझ्या फ्रेंडची बर्थडे पार्टी कशी झाली?
अगं खूप जास्त थांबली होती. आता 3 वाजता यायचं असं आम्ही एकटी सगळे मम्मा पप्पा ना तिथं थांबले होते. मग मी घाबरली नव्हती.
हो ना. मम्मा पण आपण किती वेळ होतो ना तरी परी. हा, परी निघतच नव्हती, अजिबात निघत नव्हती है ना.
हा.
आणि तिला म्हटलं चल चल चल, तर ती म्हणते नाही मम्मा अजून थोडा वेळ, मम्मा अजून थोडा वेळ, है ना. काय ग परी, आणि तू गोल्ड मेडल घालते का?
हा, आणि हे असं ओपन करू शकता.
असं ओपन करायचं?
हा.
असं डायरेक्ट घाल ना, घाल ना. वाव परी gold.
I'm the winner! Yoo-hoo!
<laughs> परी खूप हॅप्पी झाली आहे ना. आणि खूप दिवसानंतर केली ती बर्थडे पार्टीला. परी तू डान्स केला ना ग खूप, किती डान्स केला, नुसती नॉनस्टॉप डान्स करत होती परी है ना.
हा. त्या मला जवळ गेम करत होती.
हा ना, हो जवळ तर घेत होती ते. मग कपडे चेंज करते का इथे बघ, कपडे चेंज कर लवकर. ओके. तर मगाशीच मी घरी आले आणि कपडे चेंज केले.
ओके.
परी पण कपडे चेंज करायला गेले आहे आता. आणि छान झाली बर्थडे पार्टी, परीने पण खूप एन्जॉय केलं, बाकीच्या मुलांनी पण छान एन्जॉय केलं. आणि केक कट करताना मला शूट करता आलं नाही, कारण की डायरेक्ट असं दुसऱ्या मुलांचं तुम्ही शूट नाही करू शकत. मला जेवढं पॉसिबल झालं मी तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हाला पण बघता येईल. आणि कालचा जो व्हिडिओ होता माझा मॉर्निंग रुटीनचा, तर भरपूर जणांना प्रश्न पडले होते, तर म्हटलं चला त्याचं उत्तर देऊया आता. आणि पहिला प्रश्न हा होता का परीच्या स्कूलला युनिफॉर्म नसतो का? तर परीच्या स्कूलला युनिफॉर्म नाही राहत, नॉर्मल जे कपडे असतात तेच घालून आपण मुलांना शाळेत पाठवू शकतो. दुसरा प्रश्न होता, परीला तू फ्रुट्स देते तर त्याच्या व्यतिरिक्त तू भाजी चपाती देत नाही का? तर मी परीच्या स्कूलला परी जेव्हा स्कूलला जाते ना तर टिफिनमध्ये मी भाजी चपाती देते, परत व्हेजिटेबल पुलाव पण देते, सँडविचेस देते, जे हेल्दी असतं ते देते. पण भाजी चपातीच्या बाबतीत काय होतं, इथे खूप थंडी असते तर भाजी एकदम गार होते आणि जे चपात्या असतात ना किती पण छान असं तुम्ही ना रॅप करून दिलं ना हो बाबू, तरी पण ते गार होतात आणि तेवढं ते आवडीने खात नाही. म्हणून मग मी भाजी चपाती ना देण्याचं थोडं म्हणजे टाळते, म्हणजे जे हेल्दी असतं तेच देते. थांब बाबू थांब थांब. आणि ती फ्रुट्स आहे ना खूप आवडीने खाते, त्यामुळे ना मी फ्रुट्स जास्त देण्याचा प्रयत्न करते. आणि भरपूर जण हे पण म्हणत होते मला का मी जेव्हा ॲपल कट करून देते तर ते काळे पडतात म्हणून तिला टिफिनमध्ये नको देत जाऊ, असं डायरेक्ट म्हणजे पूर्ण अख्खं ॲपल असतं ना तेच देत जा. तर मी जेव्हा तिला ॲपल कट करून देतात ना, देते ना, तर ते काळे नाही पडत, चांगले राहतात. आणि ती दीड एक तासात, 1.5-2 तासात त्यांना खाऊन घेते ती, तिचा जेव्हा लंच ब्रेक होतो तेव्हा. तर मग तेव्हा एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि नंतर अजून प्रश्न आले होते का परीबेला जेव्हा स्कूलला जातं तेव्हा तू सकाळी आंघोळ घालत नाही का त्यांना? तर त्या दोघी खूप लहान आहे आणि इथे वातावरण खूप थंड आहे, इथं बर्फासारखं एकदम वातावरण असतं, सगळं थंडी असते एकदम बर्फासारखी. त्यामुळे मग आहे ना मी परीबेलाला आंघोळ घालत नाही. जेव्हा परी स्कूलमधून येते ना तेव्हा मी परीला आंघोळ घालते. आणि इथे कोणीच आपल्या लहान मुलाला सकाळी सकाळी एवढं आंघोळ घालत नाही.
फ्रेश करून त्यांना स्कूलमध्ये पाठवतात. जेव्हा स्कूलमधून येतात तेव्हा त्यांना आंघोळ घालतात. तर असं असतं इथे. तर म्हटलं ज्यांना ज्यांना प्रश्न पडले होते तर त्यांचं उत्तर देऊया. आणि थोडं थकल्यासारखं झालं, कारण की सकाळी एकदम पटापट आवरलं, परीचं आवरलं, परत मग पार्टीला गेलो, मग तिकडनं आलो आणि तोपर्यंत ना बेला छान झोपलेली होती, जास्त रडली नाही. मनोज होते म्हणून उठले मस्त, मनोजने तिला भरवलं, त्यामुळे ती मस्ती करत होती, खेळत होती. आणि परीला पण खूप छान वाटलं. महत्त्वाचं म्हणजे ती बर्थडे पार्टीला गेली, तिचे फ्रेंड्स होते त्यांच्यासोबत मस्त खेळत होती. तर मला पण ते बघून खूप छान वाटलं. तर चला आता मी थोडा आराम करते, खूप दमल्यासारखं झालं आहे. आणि आज संध्याकाळी पण आता म्हटलं चला घाईघाईनं फक्त खिचडीच केली होती मी, तर संध्याकाळी बघू काहीतरी छान बनवूया, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग थोडा आराम करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर थोडा आराम करून झाल्याच्या नंतर मी आता किचनमध्ये आले आहे आणि मनोजने सांगितलं त्यांना मिसळ खायची आहे, अशी मस्त झणझणीत आमची नाशिकची मिसळ कशी असते तशीच. तर आज मी मिसळ पाव असणार आहे आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये. आणि बेलाचं चालली खूप मस्ती आणि मला त्रास पण देणं खूप चाललंय तिचं. तर माझ्याकडे आता मसाला करून ठेवलेला नाही आहे, तर मी मसालासुद्धा करेल. मिसळसाठी जो मसाला लागतो आपला तो मसाला करून घेणार आहे आणि त्यानंतर मग मी मिसळ कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी दाखवेन. आणि आजचा दिवस कसा निघून गेला कळालंच नाही, कारण की घाईघाई मी सगळं काम आवरलं, त्यानंतर मग बर्थडे पार्टीला गेली आणि येता येता मला ना ऑलमोस्ट 4 4:15 वाजले ना, आता वाजले आहे 5:15 आणि एक तास थोडा आराम केला आणि त्यानंतर मग आता किचनमध्ये आवरते मी. किचनमध्ये जास्त आवरायचं नाही आहे, फक्त ते डिशवॉशरमध्ये जे भांडे झाले ते मला आता ठेवायचे आहे आणि मग मी बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करेल. आणि आमचं पार्किंगचं पण काम किती झालं आहे ते पण तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, अगोदर मी तुम्हाला पार्किंग दाखवली होती तर कशी होती ना, आता बघू शकता. सगळीकडे असं व्यवस्थित आहे ना, ते ब्रिक्स लावून झालेले आहे, ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि हे जे स्टेअर्सचं काम आहे हे मंडे पासून स्टार्ट होईल, म्हणजे परवा, आज सॅटर्डे आहे आणि हे पण होऊन जाणार. आणि अजून एक स्टेप इथे करायची आहे, ते पण करणार आहे. आणि ती मोकळी जागा दिसते ना तुम्हाला, तर तिथे ना छान आम्हाला झाड लावायचं आहे, त्याच्यासाठी ती जागा ठेवली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आम्हाला झाडं लावायला खूप आवडतं, तर त्याच्यासाठी स्पेशल ती जागा ठेवलेली आहे मी. आणि मी आली म्हणून मी बेला पण माझ्या मागे मागे आली, ती दगड गोळा करते. चला, परी बेलाचा डान्स चालू आहे इथे
सामी सामी बोलते ते काय.
आणि परीने गळ्यात मेडल घालून कधीची फिरते ना.
आणि लिहिले आणि लिहिले the winner.
हा, Yes, Bela dance कर दीदी सोबत. <laughs> यांची अशी मस्ती चालू राहते, जेव्हा सुट्टी असते तेव्हा डान्स चालू असतो. सामी सामी, सगळ्यांना वेड लागलं सामी सामी गाण्याचा ना. हा ढोलीडा, बेला म्हणते ढोलीडा. हो लावते ढोल, मला रिमोट दे, रिमोट आण, रिमोट बघ तिकडे. आता ढोलीडावर या दोघांचा डान्स चाललाय. परीला सामी आणि ढोलीडा इतकं आवडतं ना, बेलाला पण.
बेला बघा. बेला डान्स कर. अगं बाई, बरोबर परी आहे. तर इथे मिसळची तयारी चालू आहे, मसाला बनवणं चाललंय. आणि मनोजची तर खूप फेवरेट आहे मिसळ.
हो.
इंडियाला गेलो का सगळ्यात पहिले ना जो पदार्थ खायचा असेल ना ती मिसळ असते.
हो ना.
मिसळीला पहिला माणूस तो.
आणि आपण नाशिकचे असल्यामुळे आपल्याला मिसळ म्हणजे एकदम फेवरेट आहे आपली.
हो ना, आणि ती पण फेवरेट अंबिकाची मिसळ आवडते मनोजला खूप.
हो, नाशिकमध्ये जी अंबिका मिसळ आहे ती खूप फेमस आहे पंचवटीमध्ये. अगोदर पण आपण सांगितलंय वाटतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये.
हो, मनोजला मिसळ म्हणजे एकदम जीव का प्राण.
काळ्या मसाल्याची असते, एकदम मस्त असते ती.
हो ना,
आणि कोमल पण तशीच छान बनवते.
thank you. आणि हे ऑइलसाठी बॉटल आणली मी, कारण की मी अगोदर पण आणली होती, पण ज्या बॉटल असं लीक व्हायच्या त्यामुळे मग मी ते वापरणं सोडून दिलं होतं. पण आता ही नवीन आणली आहे, बघू आता ही वापरून आता लीक होते का नाही, कारण की मी आणायची ना ते खालून ना पूर्ण लीक व्हायची, इथून मधूनच कुठून लीक व्हायची. म्हटलं 2-3 बॉटल्स अशा झाल्या, तर म्हटलं आता फायनली परत घेते मी आणि यूज करून बघते, जर लीक नाही झाले तर चांगलंच आहे. मग चांगली गोष्ट झाली तर प्रत्येकाला चांगलंच वाटतं, बरोबर आहे का नाही? चला मग आता पटापट मसाला बनवून घेते. आणि ते 3-4 मिनिटं आहे ना ते मटकी पण आहे ना मी बॉईल करायला ठेवली आहे.
A few minutes later.
Check करूया आता मिसळचा स्टेटस काय आहे.
<laughs>
आणि मला जी मिसळ आहे ना ती खूप तरीदार आवडते. तर कोमल स्पेशल माझ्यासाठी नेहमी तरी जास्त दिसते तर आहे थोडी थोडी.
तुम्हाला काय वाटतं, तर्री आली असेल का नाही? दाखवते आता तर्री आहे का नाही बघा.
एकदम भारी.
अशी आहे ना मिसळ व तर्री आली पाहिजे, म्हणजे मिसळ एकदम टेस्टी झाली याच्यावरनं कळते.
हो.
असं झाली आता 5 मिनिटं फक्त मी कांदा वगैरे कट करून घेते.
अजून किती वेळ आहे आपल्याला?
मनोजला भूक लागेल, कारण की दुपारी आपण फक्त खिचडीच बनवली होती, बर्थडे पार्टीला मला जायचं होतं परीसोबत, म्हणून घाई घाई सगळं आवरलं, त्यामुळे भूक लागली. त्यानंतर मग संध्याकाळी पण जास्त खाणं वगैरे नाही झालं ना, त्यामुळे मग आता मिसळ त्यांचं आवडीचं ते एकदम मस्त व्यवस्थित त्यांना जेवण करते, तर म्हणून मला पण खूप बरं वाटेल.
हो.
आणि बेलाची पण दिवसभर मस्ती चालू आहे. आणि परीला आज खूप खुश बघितलं, मला खूप छान वाटलं तिच्या फ्रेंडसोबत तिने खूप पार्टी एन्जॉय केली आहे ना, खूप डान्स केला तिने.
हो, खूप डान्स केला तिने.
आणि मी बघत होते, मी व्हिडिओ शूट करत होते नाही का तिला, मला नाही जास्त करता आलं कारण की लहान मुलांचं होतं ऑब्व्हियस आहे.
हो.
पण मी जेवढं मला शूट करणं झालं तेवढं मी शूट करण्याचा नक्की प्रयत्न केला. पण काय होतं, जास्त मुलं नको यायला शूट करताना.
हो, आणि इथे थोडं रेस्ट्रिक्शन्स असतात. इवन लहान मुलंच नाही, मोठ्यांना पण आपण व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत.
हो ना, हां, लगेच असंच नाही घेऊ शकत. पण मोठ्यांना पण आवडतच नाही, पण लहान मुलांना जास्त रिस्ट्रिक्शन असतात.
स्पेशल त्यांना तर घेऊ शकत नाही आपण.
हो, त्यांना जास्त घेऊ शकत नाही आपण. पण तरी पण आम्ही प्रयत्न करतो नेहमी तुम्हाला वेगवेगळ्या दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
पण काय करणार, एखादी कमेंट जरी अशी येतेच आपल्याला, काय एकच कमेंट, एकच तुम्ही म्हणजे रुटीन दाखवतात नाही का. तर मी सांगते, आणि जे पण माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, जे पण माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांना माहिती आहे मी किती वेगवेगळे माझे व्हिडिओज असतात, वेगवेगळे व्हिडिओज दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी 100 नाही, त्यासाठी मी आहे ना 1000% मी ना प्रयत्न करत असते. का हा आज एक रेग्युलर रुटीनचा बघितला ना, तो उद्या दुसरा बघावा त्यांनी, दुसरा हा बघितला, तिसरा मला अजून कोणता नवीन दाखवता येईल, मी हा नेहमी प्रयत्न करत असेल. म्हणजे तुम्हाला पण आहे ना नवीन नवीन व्हिडिओ बघायला छान वाटेल, थोडं काय माहिती देण्यात. आता मला हे पार्किंगचं मी जस्ट दाखवलं, पार्किंगचं काम चालू झालं, पण ते जेव्हा तुम्ही ना एखादं काही काम करता पण त्याच्या मागे इथे रूल्स किती असतात हे मी माहिती देण्याचा प्रयत्न केला त्याच्या मागे. आणि मी असं काय दाखवते ते त्यासोबत ना माहिती पण देण्याचा प्रयत्न करते. काही इझी नाही राहत त्या गोष्टी इकडे, काय करण्याचं असेल, परमिशन असते, त्याच्याबद्दल थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करते. पण ज्यांना माहिती नाही त्यांना आहे ना या गोष्टी कळतात. आणि मला खूप चांगले कमेंट्स पण येतात नेहमी, पण एखादं असतं निगेटिव्ह म्हणून मग काय हरकत नाही, काय करायचं जाऊ द्या, येतच राहतं म्हणून एवढं काय टेन्शन घेत नाही मी. आपण चांगलं काम करतोय ना, आपण आहे ना मस्त पुढे जाण्याचं काम करत राहायचं. तर आता होते, आता मी ना कांदा कट करून घेते आणि नंतर आता जेवण करायला बसू. <laughs>
हो.
तर इथे पाव असे मिळतात आपल्यासारखे एकदम नरम मिळतात, तसं नाही मिळत इथे. त्यामुळे थोडं कडक असल्यामुळे काय करते, थोडंसं तेल टाकून ना मी हलकंसं गरम करून घेते. जसं आपण पावभाजीला जेवढे थोडे क्रिस्पी करतो ना तसं नाही करणार आहे, हलकंसं फक्त गरम करून घेईल. त्याने कसं ना पाव थोडे नरम होतील ना,
आणि ते टेस्ट पण छान येते.
हो जस्ट नरम करून घेईल मी. काय करायचं आता, नवऱ्यासाठी करावं लागतं, नवऱ्याच्या आवडीनिवडी बघावं लागतात.
हो. हो ना.
तर ताट रेडी झालं आहे मिसळचं. इथे पाव हलकेसे गरम करून घेतले, मग अजून छान नरम लागतील. आणि इथे आहे मस्त आपली स्पेशल मिसळ तर्री आलेली, नाशिक स्पेशल मिसळ आहे.
एकदम छान दिसतंय.
हो ना. अगोदर हे ना फरसाण मनोजला त्यांचं असं ताट तयार करायला आवडतं, म्हणजे मिसळचं एवढं जी डिश आहे ना ती बस ना एवढं.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग कांदा टाक.
कांदा, त्यानंतर मटकी, रस्सा आणि तरी.
हां, आता आपण मटकी टाकूया. मटकी मग रस्सा,
साधा रस्सा,
साधा रस्सा.
त्यानंतर मग मस्त तर्री.
आता ही तर्री आलेली मग एकदम तर्रीच तर्री आहे ना. एक जण तर खूप खुश आहे आज, है ना.
येस.
आणि इथे स्पून आणि मस्त गरम गरम असं केलेले पाव. ताट मस्त स्पेशल मिसळ ताट रेडी आहे. तुम्ही पण या सगळ्यांनी जेवण करायला. मला पण खूप भूक लागली आहे, आता आम्ही जेवण करायला बसतो. आणि आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.